केंद्र सरकाराच्या मस्तीन दोन हजार सत्तावीसात जावपी विधानसभा वेचणुके एस टी समाजाक दहा टक्के आरक्षण मिळवून दिवपाचो राज्य सरकाराचो यत्न असा हे आरक्षण मिळत जाल्यार पुराय गोयातल्या एस टी समाजात ताचो चढात चड लाव जातलो तेच प्रमाण मार्च दोन हजार सव्वीस मेरेन रान अधिकार खाला आशिल्ले सगळे दावे निकालात सरकाराचो यत्न असा असे सावर्डे मतदारसंघाचे आमदार गणेश गावकर

ये बेनिफीट्स प्रयत्न करबल विलेजीस जो पैसे पै नहीं त्योक सकता हूँ धरती आप जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान पे पे अंड बता इंडिया गोवा पैसे पे खरे कुछ पड़ा पंचवी विलेजीस आयाथ गोवा बात आपको जास्तीत जास्त फायदो कसं करून घेऊ सगळ्या समाजाचा सगळ्या कम्युनिटीचं ह्या माध्यमातल्या हे करप आमक शक्य जात जातलं जरी तर सावडे मतदारसंघ येऊन विचार असे की जर जायना जर सुद्धा म्हणजे चार ज्या पळून मतदारसंघ जातले पहिले चार मतदारसंघ जाता किंवा चाळीसात कि टेन पर्सेंट चार मतदारसंघ जर मेबी जे पण आता कमिशन असा रिप्रेझेंट करे रिप्रेझेंटेशन ते कमिशन करतो क्रायटेरिया त्या प्रमाणे जो स्किम जो आज अवन एक गजल कशी असा की थोडे कडे जर इम्प्लिमेंट झालेल्या म्हणजे कशा लोकांनी थोड्यांनी पुढे येऊन सगळे सगळ्या हा खरपूरच ना पण मला मुख्यमंत्र्यांना सांगा

जास्तीत जास्त सगळ्या केसी क्लिअर करतो असतात आमच्याही आम्हाला प्रयत्न असा साधारण सातशे आठशे केसं ज्या असतो ऑर्डर दिलेली असा कोणाला क्लिअर करत बसतले डिसेंबरपर्यंत जर सगळे हे जर सगळे प्रोसिजर जर कंप्लीट झाले जे मार्चपर्यंत प्रमोद सावंत गृहमंत्री म्हणून ज्या प्रमाणे डिक्लेअर केल्या त्या प्रमाणे सगळ्या मेजर केसीस सावड्डे मतदारसंघाचे आमदार चेअरमॅन गणेश भाऊ गावकर तसेच भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी साव्डे मतदारसंघाचे मोहन गावकर मागी सगळे पंच या स्थानिक पंचायती सरपंच बालाजी घंस पुणे शिगाव पंचायती सरपंच गोविंद शिगावकर सावड्डे सरपंचा मशीन मई नाईक संजय सावड्डे सरपंच संजय नार्वेकर नदी बाकी सगळे जे प्रमुख कार्यकर्ते पंच मेंबर आणि हंगाजामध्ये सगळे पत्रकार भावना सगळे जे आमचे आमदार आहेत प्रकाश भाऊ गावकर जे एस टी बिनावरती किंवा जे आमचा ट्रायबलाचे जे स्कीम असा जो इम्प्लिमेंट झाला त्याच्याबद्दल सविस्तर आमदार सांगतो सगळ्या गांव वेलकम करता आज मुद्दा एक मुख्य जो इन्व्हायट करून जे रिझर्वेशन फॉर एस टी इन गोवा ॲसंब्ली ह्या विषयाचे बिल पास झालं पण आणि त्यासंब्ली मेळा राष्ट्रपतीचं त्या खात्री ते सगळ्या लोकांपर्यंत फावन या उद्देशाने खुशापैकी एक पहिला मुद्दा मुद्दा म्हणून घेतला की उद्द बी जे पीची सरकार अंडर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या सगळं हे पहिली आपल्या एस टी कम्युनिटीची पण गोची एस टी कम्युनिटी एस टी कम्युनिटी मान दिला आणि तो मान कसं दिसतो एक ट्रायबल फर्स्ट ट्रायबल जे वुमन ट्रायबल झाल्या तिका त्या इलेक्शना बसून चिटकून हाडप ट्रायबल समाजाचा टोटल इंडिये झालाच नाटल्या प्रमोद सावंतांचाही प्रयत्न असा मुख्यमंत्री दुसरा विषय हा मुद्दा बरोबर सांगा की फाटं जर ट्रॅक रेकॉर्ड जर पळत ह्या बी जे पीच्या सरकार ट्रायबल मिनिस्ट्री जी सेपरेट डिपार्टमेंट केला आणि पॉलिटिकल रिझोल्युशन जाऊ पहिली पहिला असा आसा हांव मुद्दाम करून म्हणटलो की गोंयांत हा गोयसा पहिली ते ट्रायबला लागून के स्किमी सांगायचं म्हणजे मुद्दाम करून हा मेन्शन करता की जर प्रमोद सावंतच्या अंडर गोंयांत ट्रायबल रिसर्च सेंटर ट्रायबल कमिशन आनी ट्रायबल डेवलॉपमेंट कॉर्पोरेशन हजाली झाल्या साधारण आता तीन हजार पाचशे फॉरेस्ट राईट ऍक्ट जो केसीस आता केसिस ऑर्डरी दिल्ली असतात आणि सध्या मुद्दा पण सांगता की ट्रायबल रिसर्च सेंटर हा ट्रायबल म्युझियम सेंटर ट्रायबल म्युजियम फार्मागुडी हा जात कुणबी विले सांग्यार सांग्याला आणि ही जे पण सगळे जे आता पण ही एक बी जे पी सरकारची देण आता आमच्या गोयकारा उदक संकल्प हे जाता असताना पहिली ग्रावडा कुंजी आणि वेळी ह्यांना ह्या जाती एस टी घेऊन दोन हजार तीन बी जे पीच्या सरकारान आमचे जनचे माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कारकिर्दी झाले आणि त्यांना आमचे माननीय मुख्यमंत्री जी जर पर्रिकरभाई असलेले गोय तर ह्या लोकांनी हे सगळे पा की बी जे पी सदैव या समाजाच्या वापरतात कौतुक आता की पटिक्युलरली आता दोन हजार पंचवीसात जे पासून ते कायदे झाला ते सगळ्या सर्वोच्च स्थानांचे आमच्या एष्ठी समाजाच आणि राष्ट्रपती जे सगळे विचारात ते प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी सेंटरात आणि गोयक डॉक्टर प्रमोद सावंतांच्या लिडरशी करतो की सगळ्यांना हा धन्यवाद दी जे पी लिडरां लोकांना मेन प्रभाव हाडून ह्या लोकांचा फुडार जो असा तो उज्ज्वल उज्ज्वल बघून हे हा बीजेपी एस टी म्हणतात जनरल सेक्रेटरी असं सध्या हा आमचं जे सावडे मंडळ आला त्याचा जनरल सेक्रेटरी असा पहिली म्हणजे हा आमच्या प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदी आमची राष्ट्रपती जे आमचे गोयचे जे आमचे सी एम हा डॉक्टर प्रमोद सावंत आमचे पार्टीचे अध्यक्ष हा दामू आमचो एम पी हा तानावडे सर जे बाकी सगळे जे आमचे आमदार आमचो जो पहिले स्पीकर हा तवडकर यांचे सगळ्यांचे आभार मानता कारण या लोकांनी एक पाठपुराव केलो म्हणून हे बिल पास झालं असं आणि इतकं सांगायचं आता फाट कितले वर्सां पळता ही काँग्रेस जी आमची ही प्रत्येक हे एस टी लोकांना ते आम्हाला न्याय कडेन पयस काढा त्या सांगपा म्हणजे एक दोन तीन पॉयंट असा तुम्ही जर लास्ट असे ज्या स्पीकर लोकसभेचं पर, पर परत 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 अपील करता की बाबा तुम्ही सगळे रावा जे एस टी लोक आहात गोयचे त्यांना आम्ही न्याय देऊया म्हणून तुम्ही हे करणार बहिष्कार घालणा का, का म्हणून पण ते कसेच ऐकणार हे सगळे जगान पहिले असा ऑल ओवर इंडियन पहिले असा स्पीकर किती फाटी चार पाच फाटी अनाऊन्स केले त्यांनी बाबा तुम्ही राहा आम्ही त्या लोकांना न्याय देऊया म्हणून कोण आमचा जो विराटो आहात एम पी हे सांगायला काँग्रेसवाल्याक की बाबा एस टी सा जमाता ह्यांना न्याय देऊया आणि हे जे बिल आता पास कर त्याने लोकसभे केलं ना परत त्याने सुद्धा सेम हे केलं असा सांगा म्हणल्यार जर काँग्रेस जर ही असली इतल्या वर्षांच्या त्याने एस टी जर पळत हे केलं ना न्याय आणि एक असा जो पण एफ आय आय म्हणा फॉरेस्ट राईट ऍक्ट तो दोन हजार सोया जाल्यार दोन हजार सातांतर तायचं इम्प्लिमेमेंटेशन जातं गोयभर जे दोन हजार बारा जे आमच्या परिकरचे गव्हर्मेंट येले त्यांना परिघरांनी हेमेंट केलो आणि त्यांनाच स्टार्ट झाले एफ आरसी तो जो एफ आरसी कायदो गोया लागलो माझे सांगा इतलेच आहे सा की काँग्रेस सी एस टी लोकांच्या वांग ना कारण त्याने प्रत्येक फोटा आपल्याला प्रूव्ह करून दाखलेली असं इतलेच सांगतात एस टी नोटीफाईड झाल्या पहिली आणि त्या एस टी नोटीफाईड झाल्या कारणान आता एस की फंड येता पण तितून आम्ही खूप डेव्हलपमेंट करू शकले म्हणून हांव सरकाराचे परत एकदा ह्या तुमच्या माध्यमांतल्यान सरकाराक सामके देव करूं तुमचे